आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. शहराला दररोज पाणीपुरवठा, होटगी रोड विमानतळावर नाईट लँडिंगची सुविधा, यंत्रमाग उद्योगासाठी इचलकरंजी पॅटर्न आणि आगामी काळात IT पार्कची उभारणी पूर्ण करणार असल्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी दिले. मनपा निवडणुकीत भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री फडणवीस यांची ह दे प्रशालेच्या प्रांगणात सभा झाली. पालकमंत्री जयकुमार गोरे, अण्णासाहेब पाटील महामंडळचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, आमदार समाधान आवताडे, माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य, माजी आमदार राजेंद्र राऊत, दिलीप माने, नरसिंग मेघजी, प्रशांत परिचारक, शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर, जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, चेतनसिंह केदार, शहाजी पवार, मनीष देशमुख आदी उपस्थित होते. एकदा भक्तलिंग हर बोला हर म्हणत आणि ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यांना नमन करून मुख्यमंत्री भाषणाला सुरुवात केली. सोलापूर हे संघर्षशील लोकांचं शहर आहे. डाळिंबांची राजधानी म्हणून जिल्ह्याची ओळख आहे. या ओळखीसोबतच शहराला आधुनिक शहराची ओळख मिळवून द्यायची आहे. औद्योगिक नगरीला भरभराट यावी यासाठी विमानतळ सुरू केले. पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर हे पर्यटनाचे सर्किट केले. त्यात मध्यभागी असलेले सोलापूर हे पर्यटनाचे इंजिन म्हणून काम करणार आहे. सोलापूरचे तरुण रोजगारांसाठी बाहेर जातात, त्यामुळे इथं IT park सुरू करण्याची मागणी आहे. त्यासाठी जागा निश्चित झाली आहे. आधुनिक IT park उभारण्यात येईल. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, काही लोक म्हणायचे की सोलापुरात विमानसेवा सुरू होणार नाही, पण आम्ही ती करून दाखवली. आता या विमानतळावर आम्ही नाईट लँडिंगची व्यवस्था करणार आहोत. काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापुरातून विमानसेवा सुरू करून दाखवा असं आवाहन दिलं होतं. फडणवीस यांनी काँग्रेस नेत्यांना टोला लगावल्याची चर्चा होती.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.